उपवासाचे अप्पे आहे, अत्यंत मऊ आणि लुसलुशीत असे तयार होतात हे अप्पे आणि करायला अगदी सोपे आहे. खूप कमी वेळाची रेसिपी आहे आणि हेल्दी रेसिपी आहे. आपण त्याच्यामध्ये त्याच्या सीडचा पण वापर केला आहे, त्याच्यामुळे त्याचा हेल्दीनेस जो आहे तो अजून वाढलेला आहे. आणि या अप्प्यांना जे आहे ते गरम गरम नाही तर थंड झाल्यावरती खायचे, थोडे थंड होऊ द्यायचे आणि मग खायचे. आणि बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेले आहे अप्पे आपले, मस्त छान आतपर्यंत मस्त शिजलेले आहे आणि मस्त सॉफ्ट असे आपले अप्पे जे आहे ते तयार आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि उपवासाचे गोड अप्पे बनवतो आहे. भोपळ्यापासून अप्पे बनतात अगदी कमी पदार्थामध्ये आणि खूप चांगला हा मेनू आहे. कमी वेळामध्ये बनतो आणि खायला तेवढाच खूप छान लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे ना की आपण त्याच्यामध्ये त्याचे सीड पण वापरले आहे, त्याच्यामुळे थोडासा रिचनेस पण त्याचा वाढलेला आहे. आणि काय होतं ना, सारखं खारट तिखट असे पदार्थ खाऊन खाऊन थोडंसं काहीतरी गोड पण पाहिजे असते, म्हणून ही रेसिपी आपण केलेली आहे. अप्पे आहे ना ते दोन दिवसपर्यंत चांगले राहतात आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे अप्पे होतात. रेसिपी पाहूया आपण. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि आपण आता आपली रेसिपी पाहूया, पण तुम्हाला जर रेसिपी आवडली ना तर एक लाईक नक्की द्या. लाल भोपळा आहे तर या भोपळ्याला मी वाफवून घेतलं. तीन शिट्ट्या जे आहे ते मीडियम फ्लेमवरती काढून घेतल्या आणि या भोपळ्याला जे आहे ते आपण असं स्मॅश करून घेऊ पूर्ण. जवळपास चारशे ग्राम हा भोपळा आहे. तो पिकलेला भोपळा घ्यायचा अशा पद्धतीने, पूर्ण जो पिवळा भोपळा असतो ना तो पिवळा भोपळा घ्यायचा आणि याच्या पाठीमागचं हे काढून टाकायचं आणि वरती जे बियाचा पोर्शन असतो तो पण पोर्शन आपल्याला काढून टाकायचा आणि मग वाफवून घ्यायचं आहे. आणि आपण जेव्हा कुठलाही गोडाचा पदार्थ करतो ना, कारण आपण भोपळ्याचे गोड अप्पे बनवतो आहे, तर गोडाच्या पदार्थासाठी नेहमी पिकलेला भोपळा घ्यायचा, म्हणजे जो एकदम पिवळा जर्द झालेला असतो तो. त्याच्यामुळे काय होतं, त्याला एक गोडसरपणा पण असतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो पटकन शिजतो आणि सॉफ्ट असतो, असा सॉफ्ट होतो त्याचा कुठलाही पदार्थ. त्या स्मॅश करून घेतलेल्या भोपळ्यातला एक कप भोपळा मी घेतलेला आहे, म्हणजे हा मेजरिंग कप आहे त्या कपाने घेतलेला. आणि याला मी आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. नंतर हा अर्धा कप गूळ आहे तो मी फोडून घेतलेला, तो पण या भांड्यामध्ये टाकून देते. मी याला एक मिनिटभर मिक्सरला फिरवून घेते. हे कसं गुळाला छान आपल्या गुळाचं पाणी झालेलं आणि व्यवस्थित मस्त मिक्स झालेलं बघू शकता तुम्ही. आता हे थोडंसं चमच्याच्या साहाय्याने सगळं एकत्र करून घ्यायचं. आता त्याच्यामध्ये हे अर्धा वाटी भगर किंवा वरईचं पीठ आहे ते पीठ टाकून घेऊ. भाजून घेतली, म्हणजे मी ऑलरेडी तयार करून ठेवलेलं पीठ होतं, ती आपल्याला चांगली गरम होईपर्यंत भाजायचं आणि ते पीठ घ्यायचं, म्हणजे ते कसं होतं ना की छान त्याचं पीठ तयार होतं. आणि हे पाव कप म्हणजे वन फोर्थ कप जे आहे ते साबुदाणा पीठ आहे, हे पण मी त्याच पद्धतीने करून घेतले. आणि इथे मी पाव कप पाणी घेतलेलं आहे, तर त्यातलं मी फक्त अर्धच पाणी टाकणार आहे, आपल्याला लागलं तर आपण नंतर टाकू शकतो. आणि याला पण मी आता मिनिटभर फिरवून घेते. ते थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ जे आहे ते इकडे तिकडे उडणार नाही आणि व्यवस्थित मिक्स होईल. याला आता झाकण लावून एक मिनिटभर मी याला फिरवून घेते.
हे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे आणि बघूया, पहा हा मस्त रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक्झॅक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, आपल्याला असंच पाहिजे होतं. मी त्याच्यामध्ये पाणी टाकलं नाही, आपलं तेवढ्या पाण्यामध्येच हे प्रॉपर झालेलं. कधी फिरवताना ना एका वेळेस सगळे पदार्थ टाकायचे नाही, थोडे थोडे टाकायचे आणि मग फिरवायचे, म्हणजे ते प्रॉपर चांगलं मिक्स होतं. आता एखाद्या भांड्यामध्ये आपण हे सगळं काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला जे चिटकलं असतं ते पण हाताच्या साहाय्याने सगळं काढून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून अगदी पाच मिनिट हे ठेवून द्यायचं आहे आपल्याला. गॅसवरती अप्पे पात्र ठेवून दिलेलं आहे. गॅसची फ्लेम ऑन केली आणि आपण याला आता ऑइलिंग करून घेऊ. पात्र गरम झालं की त्याच्यामध्ये आपण आता हे सगळं सारण टाकून देऊ सगळ्या याच्या कप्प्यामध्ये. ते जे आहे ते हीट जास्त लागते, त्याच्यामुळे मधल्या ह्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकायचं, पहिल्यांदा आजूबाजूच्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि आता गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरती करून द्यायची, कारण ते आपले जळायला नको. आणि आपण हे सगळे अशा पद्धतीने हे भरून घेऊया. गॅस जो आहे तो एकदम स्लिमवर करून द्यायचा थोडा आता, कारण इथे मी ह्या भोपळ्याच्या बिया आहे माझ्याकडे होत्या, त्या भोपळ्याच्या बिया थोड्याशा मी वरून टाकून देते. आणि अगदी हलक्या हाताने थोडंसं दाबायचं, जास्त दाबायचं नाही, आतमध्ये दबायला नको, थोड्या त्या दिसल्या पाहिजे, त्याच्यामुळे ह्या बिया आपण त्याच्यावरती टाकून घेऊ. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपण पाच मिनिट याला होऊ देऊ. अशी जी फ्लेम आहे ती मी लो टू मीडियममध्ये ठेवलेली आहे. चेक करून घेऊया. थोडंसं कापडाच्या साहाय्याने झाकण काढायचं, कारण गरम आहे झाकण. रंग तर चेंज झालेला आहे आपल्या याचा छान, आणि निघतात पण आहे, म्हणजे झालेले आहे आपले या बाजूनी. सो आता आपण याला या बाजूनी पण करून घेऊ. थोडंसं हळू करायचं. हे आपले अगदी पटकन निघते आहे, म्हणजे आपले हे तयार झालेले आहे. आणि आपण याला दुसऱ्या बाजूनी पलटवून घेऊ आणि सगळेच आपण आता हे पलटवून घेऊ. बघू शकता रंग पण खूप सुंदर आलेला आहे, खूप मस्त आपले त्याच्यामध्ये भाजल्या गेलेले आहे ते. आणि परत आता याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊ आणि परत तीन मिनिटांनी चेक करते. तीन या बाजूनी करायच्या वेळेस मी जरा गॅस मंद आचेवरती केला होता, कारण आपलं ऑलरेडी जे आहे पात्र गरमच होतं, त्याच्यामुळे ते जळायला नको म्हणून. आणि आपण आता चेक करूया आणि किती सहज निघतायत आणि छान फुललेले आहे बघा, मस्त फुलले आहेत आपले आप्पे. आणि थोडं हळू करायचं, हा मस्त आणि झालेले आहे. आता पटकन गॅस आपल्याला इथे बंद करून द्यावं लागेल. आपले फुललेले आहेत आप्पे आणि आपले हे सगळे आपण काढून घेऊ. बघू शकता सगळ्या बाजूनी सगळीकडचे व्यवस्थित झालेले आहे. आणि आपण लावलेल्या त्या बिया बघा त्याच्या, त्या छान मस्त दिसत आहे त्याच्यावरती. आणि बाकीचे पण आपण आता करून घेऊ. मऊ आणि लुसलुशीत असे गोड आप्पे तयार आहे. उपवासाचे आप्पे आहे हे, तुम्ही थंड झाल्यावरती खायचे आणि खूप सॉफ्ट बनतात, तुम्ही बघू शकता इतके सॉफ्ट. सो ही पटकन बनणारी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.